हाय हॅलो नमस्कार, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आज आहे माझ्या घरी हळदी कुंकू आणि त्याचीच चालू आहे तयारी. तर इथे खूप सुंदर अशी रांगोळी काढली आहे. मी रांगोळी काढलेली नाही, माझ्या मैत्रिणीने काढलेली आहे आणि मी तिला फक्त फोटो दाखवलेला, तर मला खूप आवडली तिने काढलेली रांगोळी. तर इथे हळद बायका वगैरे सगळ्या आल्या, म्हणजे ज्या मैत्रिणींना मी बोलवलेलं त्या सगळ्या आलेल्या आणि इथे हळदी कुंकू माझा सुरू झालेला आहे. सगळ्यांना हळदी कुंकू लावत आहे आणि खूप घाई गडबड झाली, कारण कसं होतं की एकटी मॅनेज करणं खूप अवघड असतं. एक जास्त जर कामं असतील तर कोणाची ना कोणाची मदत लागते आणि जी मदत करणारी होती तीच जागेवर नव्हती. म्हणजे माझी दोन्ही पण मुलं मला खूप मदत करतात, पण ती गेलेली स्कूलमध्ये आणि माझ्या बाजूला ज्या काकू राहतात तर त्यासुद्धा जॉब करतात, तर त्यासुद्धा जॉबला गेलेल्या, त्या एक पाच वाजता आल्या. आणि घाई गडबडीत का असेना पण थोडंफार मी डेकोरेशन केलं. मुलं स्कूलवरनं आल्यावर त्यांनी थोडी मला मदत केली, कारण खूपच लोड झाला माझ्या अंगावरती. म्हणजे कसं डेकोरेशन प्लस रांगोळी वगैरे, त्यात रांगोळी काढायला मी मैत्रिणीची मदत घेतली, कारण वेळच भेटला नाही, कारण मलासुद्धा तयार व्हायचं होतं. तर ही रांगोळी काढली आणि असं झालं की मुलांनी ती थोडीशी विस्कटली रांगोळी, तर परत ती आम्हाला व्यवस्थित अशी करावी लागली. तर इथे सगळ्या मैत्रिणी येऊन बसल्यात आणि ते दिवा लावलाय बघा, खूप सुंदर असा. मी दिवाळीला हा डेकोरेशन केलेला दिवा आणि सगळ्यांचं welcome करण्यासाठी मी दारासमोरच ठेवलेला, खूप सुंदर वाटत होता लावलेला तेव्हा. कसं झालं, एकटीला मॅनेज करणं खूप अवघड झालं, खूप धावपळ झाली. मला पाहिजे तशी तयारी करता आली नाही आणि तयारी तर त्यातल्या त्यात केली, पण कसं झालं की मला शूट करता आलं नाही जे काही मी डेकोरेशन केलेलं. तर मला थोडेफार व्हिडिओ वगैरे करायचे होते डेकोरेशनचे व्यवस्थित असे, म्हणजे मैत्रिणी यायच्या आधी. परत मला नऊवारी साडीवरती रील वगैरे करायचे होते, प्रॉपर असं डेकोरेशन दाखवायचं होतं, पण एवढी घाई गडबड झाली. आणि त्यात असं झालं की जी रांगोळी काढलेली तर तिथे आमच्या फ्लोअरवरती तीन चार लहान मुलं आहेत, तर त्यांच्या हातातून थोडी रांगोळी पुसली गेली, तर ती नीट करत मी बसली. तेवढ्यात माझ्या मैत्रिणी सगळ्या आल्या, तरी पण मी त्यांना चारच्या नंतरचा टायमिंग दिलेला, म्हणजे चार नंतर तुम्ही या असं सांगितल्या. थोड्या लेटच आल्या, म्हणजे जवळजवळ साडेचार पाच वाजता आल्या. मलाच आवरायला उशीर झाला, म्हणजे ती रांगोळी व्यवस्थित करत राहिली, त्याच्यामध्ये मला शूट करायचं राहिलं. आणि तेही छोटी माझ्या मदतीला आलेली आहेत. मुलं आहेत तर घरामध्ये, पण त्यांना बाहेर यायला कसं तरी वाटत होतं, सगळ्या लेडीज होत्या म्हणून. तर इथे छोटी आली मदतीला, मला डबे वगैरे देत होती. आणि इथे बघा ही रांगोळी काढलेली आहे माझ्या मैत्रिणीने, खूप सुंदर आहे. आणि ते ज्या काकू आहेत माझ्या बाजूला राहतात, मी सांगितलं त्या जॉबला गेलेल्या, तर त्या शूट करत होत्या. तर इथे सगळ्यांना मी हळदी कुंकू वगैरे लावून झाला आणि इथे वाण देते मी, जो हातात डब्बा येतो ज्या कलरचा ते त्यांना भेटत आहे. पहिल्यांदा हळदी कुंकू वगैरे सगळ्यांना लावून घेतला, त्याच्यानंतर जे तिळाचे लाडू असतात ते दिले, तिळगुळ दिले, पाया पडल्या. त्याच्यानंतर मग हे आता वाण मी देत आहे त्यांना सगळ्यांना. आणि छोटी माझ्या मदतीला आली आहे बघा वाण देण्यासाठी.
ती एक एक डबा माझ्या हातात आणून देत होती. तर इथे डबे वगैरे म्हणजे वाण वगैरे देऊन झाले. आता नाश्ता द्यायचा आहे. नाश्त्यामध्ये मी समोसे ठेवलेले, चिवडा होता, एक भाकरवडी होती आणि छोटंसं असं एक फूल त्या प्लेटमध्ये. परत नाश्त्यानंतर मी मसाला दूध केलेला. मसाला दूध म्हणजे दुधामध्ये केसर आणि चारोळ्या टाकलेल्या, थोडी साखर टाकलेली आणि व्यवस्थित असं ते उकळून घेतलेलं. खूप सुंदर टेस्ट येते आणि ते मी सगळ्यांना दिलेलं, कारण प्रत्येकजण चहा पितच असं नाही, पण दूध मात्र सगळ्यांनी घेतलं. आता इथे फोटोशूट चालू आहे, व्हिडिओज करत आहे मी. फोटो खूप कमी काढले. तर इथे सगळ्यांना आता देऊन झालेलं आहे नाश्ता वगैरे, वाण वगैरे सगळ्यांना देऊन झाले. आणि इथे फोटोशूट पण चालू आहे, व्हिडिओ पण चालू आहे. आणि या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, सोसायटीमधल्या आहेत या सगळ्या. भरपूर अजून लेडीज यायच्या आहेत, जशा जसा त्यांना टाईम मिळेल तशा त्या येत आहेत.
आता सर्वजणी डबे कलर वा, थांबा थांबा. डफली वाले डफली बजा, मेरे घुंगरू बुलाते हैं आ, मैं नाचू तू नचा.
स्वामिनी अंबाबाई वंदन करते तुला, रवी रावांच्या संसारात सुखी ठेव मला.
हा घे ग, चल ग सोनाल, सोनाल घे. नाही म्हणते ते, तिथं बाळ आहे, जाऊ दे ते. थांबा ग.
उंबराच्या झाडाखाली दत्ताचं दत्ताची सावली, सुहासरावचं नाव घेते, धन्य ती माऊली.
हा घे ग.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, चेतनरावांना शेवटी अहोच म्हणायचं.
हा हा हो बरोबर.
ॲक्च्युली तिने मला आता ते सांगितलं, ॲक्च्युली मला म्हणायचं दुसरं होतं, मला हे म्हणायचं होतं. अं, नाव घ्या, नाव नाही, तुम्ही आठवल्यावरती सांगतो.
काय बी म्हण घे दीपाली. चला बॉल बॉल पट्टा चालवा जेवा
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आनंदरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
बा घे ग. नाही चला रुपाली घे.
घराच्या दरवाजाला आंब्याचं तोरण, हर्ष पाटलांचं नाव घेते, हळदी कुंकवाचं कारण.
हम्म हा दोन मिनिटं घे ग. आता या हॅलो घे ममता जा.
तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी. विशाल तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सुखी आहे ममता आणि विशाल.
हा मग आता माय माय वारी आली गो. माय हो यांच्या नावं बी
हळदी कुंकवाला जमला सुरुवात मेळ, सागररावांचे नाव करते घेते, हीच ती खरी वेळ.
हा घे ग आता.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासुरी आणि नीरज नीरज रावांचे नाव घेते, सुखी आहे सासू.
हा
नाव घ्या, नाव घ्या, हा काय कायदा, चेतनरावांचं नाव घेते, तुमचा काय फायदा.
मग माहिती तुम्ही वार येई ना, तो फायदा आहे ना माया, तुम्ही वार येई ना फायदा माय तुला एवढं सर्व माया लोक राजा ठेवतो म्हणजे काय फायदा आहे मग मग झालं ना आता आपल्या बाया या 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 ते बाया. सॉरी.
तर इथे सगळ्या मैत्रिणी नावसुद्धा घेतलं, तुम्ही ऐकलं असेलच. ज्या ज्या मराठी आहेत माझ्या मैत्रिणी, त्यांनी काय काय मैत्रिणी आहेत त्या मराठी नाही, पण त्यांना थोडंफार असं समजतं आणि छान वाटतं त्यांना असे कार्यक्रम बघायला आमचे, म्हणजे मराठी लोकांचे.
ना का? हां, हो हो हां.
नाही जाते आता.
दे माधुरी, जरा पीछे हो जाना, ऐसा लाइन में बैठो ना. झुक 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 गाड़ी आगे ना गाड़ी, ये देखो ये देखो वीडियो फोटो भी लूंगी देखो. काही नाही चालते तर काय करू, सर्व बघावं लागतं.
आणि हे व्हिडिओ वगैरे शूट वगैरे माझ्या बाजूला काकू आहेत त्याच करत होत्या. परत मदत पण खूप त्यांनी केली, नाश्ता वगैरे देणं, दूध वगैरे देणं. आणि जागा होणार नाही कारण भरपूर मैत्रिणी येणार होत्या, म्हणजे मी भरपूर जणांना सांगितलेलं, त्यामुळे मी सोफे वगैरे बाहेरच ठेवलेले. आणि मला डेकोरेशनसुद्धा करायचं होतं, त्यामुळे अडचण होऊ नये बसायला वगैरे मैत्रिणींना, कारण डेकोरेशनमुळे थोडीफार जागाही जाणारच होती. तर पुढे मी व्हिडिओ केलेला आहे, मी डेकोरेशन वगैरे कसं केलं आहे आणि डेकोरेशन खूप आवडलं, सगळ्या मैत्रिणींना आवडलं, खूप छान डेकोरेशन केलं आहे असं सगळे म्हणत होते. परत माझा लूक, जी मी नऊवारी घातली आहे ती, माझा नऊवारीचा पॅटर्न म्हणजे ज्या पॅटर्नमध्ये मी शिवली आहे ती नऊवारीचा कलर तर खूप आवडला. आणि हा जो नऊवारीचा पॅटर्न होता तो मोरपंख असा होता, म्हणजे त्यांनी तसाच तो शिवून दिलेला मोरपंख म्हणून. नऊवारीची जी ज्वेलरी असते तीच मी घातलेली, त्यामुळे इतकं सुंदर लूक दिसत होतं. त्यात मी मेकअप कोणताही केला नव्हता, थोडंफार एक दोन गोष्टी लावलेल्या, मला प्रॉपर असा मेकअप करताच आला नाही. परत हेअरस्टाईल पण मी घाई गडबडीत केली कारण खूप उशीर झालेला आणि मेकअप करायला पण वेळ भेटला नाही प्रॉपर असा. तर त्यातल्या त्यात मी केला, पण सगळ्या माझ्या मैत्रिणी म्हणत होत्या की खूप सुंदर दिसतेस, नऊवारी खूप छान दिसते, ज्वेलरी वगैरे, परत जो लूक केला आहेस नऊवारीचा खूप छान वाटतोय. तर इथे सगळ्या मैत्रिणी माझ्या येऊन गेल्या, जेवढ्या मी लेडीजला सांगितलेलं ते सगळ्या येऊन गेल्या. आणि त्या सगळ्या गेल्यानंतर मी आता इथे शूट करत आहे. तर थोडंफार आता डेकोरेशन इकडे तिकडे झालं कारण स वेळच भेटला नाही, खूप घाई गडबड झाली आणि सुरुवातीला डेकोरेशन शूट करायला न वेळ भेटला नाही. सगळ्या मैत्रिणी येऊन बसलेल्या, त्यामुळे मी शूट वगैरे करत बसला नाही. पटकन हळदी कुंकाला सुरुवात सुरुवात केली, कारण कसं त्यांना कुठे ना कुठे जायचं असतं, परत मुलांना ट्युशनला वगैरे सोडा, काय काहींच्या घरामध्ये कामंसुद्धा असतात. आणि आज गुरुवार होता तर मी हळदीचं लेपनसुद्धा करून घेतलं. हुंबऱ्याला आज हळदी कुंकू पण होता आणि आज स्वामींचा वार होता, गुरुवार, महालक्ष्मीचा वार. तर आता फायनल हळदी कुंकू झालेला आहे माझा आणि सगळ्या लेडीज येऊन गेल्यानंतर मी हे शूट करत आहे. जे काही डेकोरेशन थोडंफार व्यवस्थित राहिलं आहे तसं. आणि हे जे तुम्हाला दिवे दिसत आहेत ते मी घरीच डेकोरेट केलेले आहे, दिवाळीला व्हिडिओ टाकलाय तसा मी.
आता मी तुम्हाला माझा नऊवारीचा लूक दाखवते. मेकअप करायला तर मला वेळ भेटला नाही अजिबात, तर कसाबसा साधा मी मेकअप केला आहे. आणि हा मोरपंखी पॅटर्न मी शिवला आहे, ठाण्याला शिवला आहे, मुंबईमध्ये. ज्वेलरी वगैरे माझ्याकडे आधीच होती. हे जे ब्लाऊज आहे ते या साडीवरचं नाही, दुसऱ्या साडीवरचं आहे. तर या साडीवर खूप चांगल्या प्रकारे मॅच होत होतं, तर मी हेच घातलं. खूप सुंदर दिसत होती नऊवारी साडी. अशा पद्धतीने हळदी कुंकू हा झालेला आहे. सोळा तारखेला गुरुवारी माझा हळदी कुंकू होता आणि जवळजवळ मी आठ दिवस अगोदर हळदी कुंकवाच्या तयारीला लागलेली, म्हणजे डेकोरेशन वगैरे करणं. आणि मी बरेच दोन तीन असे व्हिडिओ टाकलेले आहे डेकोरेशनचे, म्हणजे तुम्ही हळदी कुंकवाला डेकोरेशन कसं करू शकता घरामध्ये, दोन तीन मी आयडिया दिलेले आहेत. परत मी हळदी कुंकवाचा ब्राईट मेकअप तो सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. असे दोन तीन मी व्हिडिओ टाकलेले आहेत हळदी कुंकू रिलेटेड असे. तर इथे मी थोडा सेल्फी व्हिडिओ घेत होती आणि हा चिवडा होता जो एवढा उरलेला आहे. अजून थोड्या मैत्रिणी यायच्या बाकी आहेत, एक सात आठ मैत्रिणी बाकी आहेत यायच्या, ज्या सोसायटीच्या बाहेर राहतात, तर त्यांना यायचं नव्हतं म्हणून त्या म्हणाल्या की आम्ही या दोन दिवसात येऊन जाऊ. आणि ही भाकरवडी दिलेली बघा, मोठी अशी भाकरवडी आहे, ती एक एक पीस दिलेला, तर तेवढ्या अशा उरलेल्या आहेत. आणि ही फुलं जे मी ताटामध्ये एक एक असं दिलेलं, तर एवढं सामान उरलेलं आहे. हे तिळगुळ आणि हे लाडू, तिळाचे लाडू एवढे उरलेले आहेत. तर अजून सात आठ मैत्रिणी माझ्या बाकी आहेत यायच्या हळदी कुंकवाला, या दोन दिवसात त्या येऊन जातील. तर त्यांच्यापुरतं सामान असं उरलेलं आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि ह्या ज्या फ्रुट्या आहेत त्या दोन राहिलेल्या आहेत. लहान मुलं आलेली, एक सात आठ मुलं होती लहान, तर त्यांना मी फ्रुटी दिलेली. आणि एवढे हे समोसे उरलेले आहेत. जवळजवळ मी साठ समोसे सांगितले तर साठ समोस्यापैकी एवढे समोसे उरलेले आहेत. आणि लहान मुलांनासुद्धा एक एक समोसा दिलेला. तर हे दिवे आता शांत झालेले आहेत आणि मी तसंच शूट करते, कारण सुरुवातीला जमलंच नाही तेव्हा दिवे वगैरे लावलेले व्यवस्थित खूप सुंदर शूट झालं असतं, पण ते आता ते शांत झालेले आहेत. तर हे मी डेकोरेशन केलेलं बघा, हे या पद्धतीने मी डेकोरेशन केलेलं. खूप घाई गडबड झाली कारण भरपूर कामं होती डेकोरेशन वगैरे, तरी मी रांगोळी काढण्यासाठी एका मैत्रिणीची मदत घेतली, कारण मला वेळच भेटला नाही, कारण डेकोरेशन करायला खूप म्हणजे खूपच वेळ लागतो. तर या पद्धतीने बघा मी रांगोळी वगैरे काढलेली, तुळ तुळस कट्टे ठेवलेले आहे, चार तुळस कट्टे. तर थोडीफार ही एक रांगोळी पुसली पण गेलेली आहे, तुम्हाला दिसत असेल थोडंफार डेकोरेशन खराब झालं आहे. तर आता सगळे वगैरे गेलेले आहेत, म्हटलं शूट करूया निवांत असं. तर या पद्धतीने मी डेकोरेशन केलेलं. तर आज दिवस माझा पूर्ण हळदी कुंकवाच्या तयारीमध्येच गेला, मैत्रिणींना वगैरे सगळ्यांना सांगणं, परत डेकोरेशन. आता हे डेकोरेशन थोडंसं इकडे तिकडे झालेलं आहे बघा, हे सुद्धा मी केलेलं. आणि मला नऊवारी घालायची होती, त्याप्रमाणे मला मेकअपसुद्धा करायचा होता, ज्वेलरी घालायची होती, त्यामुळे लेट झालं खूप, तर शूट करता आलं नाही. तर तर या पद्धतीने मी सगळं डेकोरेशन केलेलं. तुम्हाला जर माझं डेकोरेशन आवडलं असेल हळदी कुंकवाचं, हळदी कुंकू आवडलं असेल तर एक लाईक करा.